नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही एक्सप्लोअर केला किल्ले इर्शाळगड, त्याचा सुळका आपण पाहू शकताय. आणि या व्हिडिओमध्ये मी याचा सविस्तर ट्रेकचा अनुभव तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
इर्शाळगडाकडे जायला नवी मुंबईपासून सुमारे एक तास प्रवास करावा लागतो. वाटेत नाश्ता करून मोरबे धरणाच्या रोडने आम्ही इर्शाळगडाकडे जायला निघालो. आजच्या ट्रेकवर माझ्यासोबत होते प्रतीक आणि ओम. भर उन्हात आम्ही वर्क लाईफ बॅलन्सच्या गप्पा मारत ट्रेकला सुरुवात केली. मोरबे डॅमचा हा अफलातून व्ह्यू बघायला आम्ही थोडा वेळ इथे थांबलो. आपल्याला बांबू धरण आणि वरसेवाडी धरणाचे जलाशयही पाहायला मिळतात. दुपारी बाराच्या उन्हात चालून खूप दमलेलो, मग या झाडानेच आम्हाला आसरा दिला. दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या भूस्खलनामध्ये इथली जवळपास चाळीस घरे गाडली गेली होती आणि ऐंशी लोक बेपत्ता झाले होते. प्रतीकचे व्लॉग करून झाल्यावर आम्ही पुढे निघालो. प्रतीकच्या हिशोबाने आज आम्ही खारघर हिल्स एक्सप्लोअर करणार होतो. म्हणजे काय, ऐका.
निकल है, मेरे को बोलते हैं खारघर हिल जाएंगे और इधर आ गए. हाँ अभी.
पावसाळ्यात हे ठिकाण किती सुंदर असेल कल्पना करा. पुढे आल्यावर इर्शाळगड अगदी जवळ दिसू लागला आणि थकवा थोडा कमी झाला. आमचं पाणी पण संपले होते. मग या ग्रुपसोबत झऱ्यावर पाणी भरायला निघालो. काकांनी आम्हाला पाण्याच्या बाटल्या भरून दिल्या. फिल्टरपेक्षा शुद्ध आणि थंड पाण्याचे झरे आपल्याला सह्याद्रीतच पाहायला मिळतात. पाणी घेऊन आलो तरी यांची हालत बघण्यासारखी झाली होती. इर्शाई देवीच्या मंदिरापासून पुढे अर्धा तासच ट्रेक केला की गडावर पोहोचू या माहितीच्या आधारे आम्ही पुढे निघालो. पुढे हा दगडी रस्ता थोडा खडतर आहे. विशेषतः पावसाळ्यामध्ये इथे काळजी घेणे गरजेचे आहे. हा दगडी टप्पा पार करून आलो की आपल्याला इर्शाळगडाचा हा विशाल सुळका नजरेस पडतो. इथे पोहोचताच आम्ही मॅगी बनवायला घेतली आणि ऐनवेळी न आलेल्या मित्रांना फोटो पाठवायला लागलो. मी मात्र सुळक्याच्या दिशेने निघालो. वरून काय काय दिसत असेल हे मला बघायचेच होते. हळूहळू वर आलो तर समोर हा गगनचुंबी सुळका स्वागतासाठी उभाच होता. इथून आपल्याला प्रबळगड, माथेरान, सोंडाई, माणिकगड, कर्नाळा असे अनेक किल्ले पाहायला मिळतात. ते सर्व बघून परत खाली आलो तोपर्यंत मॅगी तयार झाली होती. मॅगी खाऊन आम्ही इर्शाळ देवीच्या मंदिराकडे जायला निघालो. गवतातून वाट काढत काढत पुढे आलो आणि हा बोर्ड लागला, पाण्याचे टाके. पाण्याचे टाके बघून शिडी चढून वर देवीच्या मंदिराजवळ पोचलो. तुटलेल्या नैसर्गिक नेढेकडे जाणारी ही शिडी ही थोडी हालत होती म्हणून वर जायचे टाळले. येताना सुंदर अशी संध्याकाळ आम्हाला अनुभवायला मिळाली. आजही इर्शाळवाडीतील काही इमारती इथे आहेत, पण आता इथे कोणीही राहत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.